सुयोग नवतरुण गणेश मंडळ राजुरी रानमाळा. आमची या मंडळाची स्थापना एकोणीसशे ब्याऐंशी साली झाली. अतिशय संघर्षातून उभं राहिलेले हे मंडळ आज या ठिकाणी चव्वेचाळीस वर्ष पूर्ण होत आहे सांगताना आम्हाला खूप आनंद होत आहे. आणि हे मंडळ पूर्ण बेचाळीस वर्ष करत असताना या ठिकाणी मंडळाने विविध असे उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. इथून मागे गुहा असेल, महाभारत असेल, रामायण असेल, यावरती मोठमोठे देखावे या ठिकाणी मंडळाने सादर केलेले आहेत. त्याचं नावलौकिक फक्त राजुरी गावामध्ये नव्हेच तर पूर्ण तालुक्यात व पूर्ण जिल्ह्यात देखील झालेलं आहे. आमच्या मंडळाचे सर्व सभासद व सर्व महिला मंडळ हे सर्व या गोष्टीचं श्रेय घेतं. त्यामध्ये सर्व असणारे मोठे असतील, संस्थापक असतील व आमचे वडीलधारी मंडळी असतील, हे सर्व मंडळींचा यामध्ये खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि आम्हा सर्वांना हे सांगताना खूप आनंद वाटत आहे की आमचं मंडळ आजपर्यंत या ठिकाणी चव्वेचाळीस वर्ष पूर्ण करत असताना आता लवकरच सुवर्ण रौप्य महोत्सवामध्ये येत्या सहा वर्षामध्ये पदार्पण करीत आहे. हे सांगताना आम्हाला खूप आनंद होतोय. त्याचबरोबर या ठिकाणी गणेशोत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
दहाही दिवस आपण मोठ्या उत्साहाने साजरा करत असतो. दहाही दिवस आपल्याकडे छोटे छोटे सांस्कृतिक कार्यक्रम, त्यानंतर जे मुलांना प्रोत्साहनपर ज्या ज्या गोष्टी आपल्याला करता येईल, त्यांचे स- शाळेमध्ये जे नंबर आलेले असतात त्यांना प्रोत्साहन देता येईल, त्या पद्धतीने आपण इथे सांस्कृतिक कार्यक्रम आणि त्यांना बक्षीस आपण या ठिकाणी देत असतो. आणि दहाही दिवस आपण जे मळ्यातील सर्व युवक वर्ग असेल, त्यानंतर सर्व महिला वर्ग असेल, सर्वजण एकत्र येऊन मोठ्या चांगल्या पद्धतीने इथे गणेशोत्सव आपण साजरा करत असतो.
गणेश मंडळ आमच्या मंडळाचे पंचेचाळीस सभासद आहेत आणि दहा दिवसामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम आणि दहा दिवस जेवणाची सोय या ठिकाणी असते आणि पूर्ण मळ्यामधले सर्व शेजारी पाजारी सगळे सभा सहभागी असतात. पुढारी वर्ग, त्याचप्रमाणे गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी या ठिकाणी सहभाग घेत असतात.
या मंडळाचा मला वाटतं चव्वेचाळीसावा उत्सव आहे. मित्रो, तुम्हाला खरोखर द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहेत. लोकमान्य टिळकांनी सोळाव्या शतकात चालू चालू केलेला गणेशोत्सव आपण आपल्या घराघरात मळ्यामळ्यात पोहोचवला आहे. या गणेशोत्सवामुळे आपली एकीचं बळ, एकी वाढते. नवे नवे तर आपापसामधले मतभेद जे असतात ते हे विस हे विसरण्यासाठी एक चांगली सुवर्ण संधी असते. तेव्हा मी सर्व मंडळींना विनंती केली मळ्यातल्या की आपले जे काही मतभेद असतील ते आज या गणेश गणेश जो विघ्न विना विघ्न विनाशक मधला म्हणतो आपण, त्या गणेशोत्सवाच्या साक्षीने आपण ते सोडून द्या. सगळं अतिशय एकोप्याने राहा, सर्व एक सर्वांनी एकामेकाचा आदर करा. आणि ज्या ह्या कार्यक्रमामध्ये मला अभिमानाने सांगावं वाटतं की परवा दिवशीच मला वाटतं सुरेखाताई शिंदेचं, ज्या आपल्या जुन्नर आंबेगाव तालुक्याच्या आंबेगाव तालुक्या संप्रदायाच्या अध्यक्ष आहेत, त्यांचं इथे अतिशय सुश्राव्य असं त्यांनी प्रवचन केलं. दरवर्षी मला वाटतं लागोपाठ दुसरं वर्ष होतं, अतिशय चांगलं प्रबोधन केलं. त्यांचे मी इथे मना मनापासून अभिनंदन करतो. सांगळे साहेब, तुम्ही इथे आलात, तुमचं मनापासून अभिनंदन. गणपती बाप्पा.